मेघालयात घडलेले राजा रघुवंशी यांचे क्रूर हत्याकांड दोन हजार पंचवीसमधील सर्वाधिक चर्चेतील गुन्ह्यांपैकी एक ठरले. विशेष म्हणजे या हत्येचा केंद्रबिंदू होती सोनम रघुवंशी, मृत राजा यांची पत्नी. नवविवाहित असताना हनीमूनला गेलेले हे जोडपे, जिथे प्रेमाची गाथा लिहिली जायची, तिथे रक्तरंजित अंत झाला. ह्या प्रकरणात सोनमचा सहभाग केवळ संशयाच्या पलीकडे आहे. पण प्रश्न उभा राहतो, एक शिक्षित नवविवाहित स्त्री अत्यंत थंडपणे आपल्या नवऱ्याच्या हत्येच्या कटात सहभागी कशी झाली? तिच्या मनोवृत्तीच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न या लेखात केला आहे. सोनम ही एक एका मध्यमवर्गीय उत्तर भारतीय कुटुंबातील मुलगी होती. तिचे वय अंदाजे पंचवीस वर्षे. तिचे वडील शिक्षक होते व ती स्वतः पदवीधर होती. बाह्यतः सर्व काही व्यवस्थित दिसणाऱ्या तिच्या आयुष्यात एक आतल्या आत धगधगणारी अस्वस्थता होती. तिचे एका तरुणाशी, राजा कुशवाहा, प्रेमसंबंध होते, जे कुटुंबाच्या संमतीशिवाय चालू होते. राजा रघुवंशीशी विवाह हा तिच्या कुटुंबियांच्या प पसंतीने झाला होता, पण ती मनाने त्या नात्यात कधीच गुंतली नाही. तिच्या मनात पूर्वप्रेमाची छाया इतकी खोलवर रुजली होती की विवाहानंतरसुद्धा ती त्या नात्यापासून मोकळी होऊ शकली नाही. येथेच तिच्या मानसिक असंतुलनाची सुरुवात होते. सोनमच्या वर्तनात काही ठळक मानसिक विकारांची छायाचित्रे आढळतात. डिसअसोसिएशन, वैयक्तिक विभाजन. तिने लग्न करून सामाजिक रीत पूर्ण केली, पण आतून ती पूर्णपणे दुसऱ्याच नात्यात गुंतलेली होती. अशी स्थिती डिसअसोसिएटेड आयडेंटिटीमध्ये मोडते, जिथे व्यक्ती दोन आयुष्य जगते, एक सामाजिक, एक गुप्त. ती राजासोबत शारीरिक उपस्थित असली तरी मानसिक स्तरावर ती पूर्णतः वेगळ्या आयुष्याशी बांधलेली होती. बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर, सीमावर्ती व्यक्तिमत्व विकार. या विकारात व्यक्तीची भावना अतिशय अस्थिर असते. ती एका क्षणी प्रेम दाखवते, दुस दुसऱ्या क्षणी द्वेष. सोनमने राजा रघुवंशीसोबत लग्न केले आणि केवळ काही दिवसातच हत्येचा कट रचला. हे भावनिक अस्थिरतेचे लक्षण असू शकते. हत्येचा मानसशास्त्रीय हेतू. राजा रघुवंशी यांच्यावर जेव्हा हल्ला झाला, तेव्हा तो हल्ला केवळ शारीरिक नव्हता, तर मानसिक विजयाचा एक प्रयत्न होता.
प्रीमेडिटेशन, पूर्वनियोजन. हत्या एके एकाएकी घडलेली नाही. तिच्या प्रियकरासह सोनमने कमीत कमी चार वेळा हत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे स्पष्ट दिसते की तिच्या मनात राजा रघुवंशीविषयी तिरस्कार होता आणि तो कायमचा संपवण्याची तिची तीव्र इच्छा होती. पझेसिव्ह लव्ह, स्वार्थी प्रेम. राजासोबत लग्न करूनसुद्धा जेव्हा ती आपल्या प्रियकराला सोडू शकली नाही, तेव्हा ती त्याच्या प्रेमात इतकी आंधळी झाली होती की कोणत्याही नैतिक वा कायदेशीर सीमा तिने स्वीकारल्या नाहीत. तिला वाटले, हा माणूस माझ्या मार्गात आहे आणि म्हणून त्याला हटवणे गरजेचे आहे. ही भावना क्रूरपणाच्या उंबरठ्यावर नेते. सोनमची गुन्हा घडल्यानंतरची मानसिक स्थिती. हत्येनंतर सोनमने एक हजार किलोमीटरचा प्रवास केला, बुरखा घातला, बोलली नाही, जेवली नाही आणि गाझीपूरमध्ये आत्मसमर्पण केला. यातील प्रत्येक कृती मानसिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. पोस्ट क्राईम ट्रॉमा, गुन्ह्यानंतरचा मानसिक त्रास. सोनमवर हे दडपण स्पष्ट होते. तिचे एकाच वेळी अनेक भावना तिला पोखरत होत्या: अपराधगंध, भीती, गोंधळ आणि कदाचित काही प्रमाणात पश्चात्ताप. तिने पूर्ण प्रवासात कोणाशी सम संवाद साधला नाही, हे तिच्या गिल्ट कॉम्प्लेक्सचे संकेत आहे. फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स, लढ वा पळ पद्धत. अशा स्थितीत मानसिकतेतून पळ काढणे ही नैसर्गिक प्रतिक्रिया असते. सोनमने कायद्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तिने बुरखा घालून ओळख लपवली आणि न्यूनतम संवाद ठेवला. स्त्री पुरुष नातेसंबंध आणि मानसिक दबाव. भारतीय समाजात अनेकदा स्त्रीच्या आयुष्यावर कुटुंबियांचा, समाजाचा आणि धर्माचा दबाव असतो. सोनमनेही कदाचित राजासोबत लग्न करायचं होतं, पण तिला राजा रघुवंशीशी लग्न करावं लागलं. म्हणजे तिच्या आत्मस्वातंत्र्यावर गदा आली होती. फोर्स्ड मॅरेज, जबरदस्तीचं लग्न. हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झालं होतं. म्हणूनच तिच्या मनात राजाविषयी राग आणि अस्वस्थता वाढत गेली. हे एक मानसिक विस्फोटाचं बीज ठरलं. इमोशनल मॅनिप्युलेशन. ती तिच्या प्रियकराच्या प्रभावाखाली होती. त्याने तिला अशी समज दिली असेल की राजा तिच्या आयुष्यातला अडथळा आहे. अशा प्रकारची मानसशास्त्रीय नियंत्रणे ही अनेकदा मानसिकदृष्ट्या अस्थिर व्यक्तींकडून सहज स्वीकारली जातात. सोनम एक गुन्हेगार की एक मानसिक पीडित? ह्या प्रकरणातील सर्वात मोठा प्रश्न. सोनमला आपण एक निर्दयी गुन्हेगार म्हणावं की एक मानसिक रुग्ण जी समाजाच्या, कुटुंबाच्या आणि प्रेमाच्या कचाट्यात अडकली होती? गुन्ह्याच्या प्रखरतेवरून निष्कर्ष. ज्याप्रमाणे ती हत्या झाली ती अत्यंत क्रूर आणि पूर्वनियोजित होती. त्यामुळे ती गुन्हेगारी वृत्तीची आहे हे सिद्ध होतं. पण यामागे काही मानसिक अनिर्णय आणि भावनिक संकट होतं हेही तेवढंच खरं आहे. मानसिक आरोग्य तपासणी आवश्यक. कायद्याच्या दृष्टीने अशी व्यक्ती पूर्णपणे जबाबदार धरली जाऊ शकते. पण मानसोपचारांच्या दृष्टीने तिच्यावर उपचार आणि पुनर्वसन दोन्ही आवश्यक आहेत. राजा रघुवंशीच्या मृत्यूनंतर केवळ एक प्रकरण उघडकीस आले नाही, तर संपूर्ण देशात एक मानसिक आरोग्याविषयीची चर्चा सुरू झाली. सोनमचे वर्तन हे एक मानसिक रोगाचे प्रातिनिधिक उदाहरण ठरू शकते, विशेषतः जेव्हा प्रेम, जबरदस्ती आणि सामाजिक दबाव यांचा संगम होतो. सोनम एकाच वेळी दोषी आहे आणि शिकारही. तिच्या आयुष्यात योग्य वेळेस मानसिक समुपदेशन झाले असते तर कदाचित हा दुर्दैवी हत्याकांड टाळता आला असता. टीप: या लेखात विश्लेषण फौजदारी न्यायालय माहितीच्या आधारे आणि मानसशास्त्रीय सिद्धांताच्या अनुषंगाने करण्यात आले आहे. अंतिम निर्णय व वैधता न्यायालयातच ठरवली जाईल. श्री स्वामी समर्थ.